नमस्कार, चला आज आपण एका जबरदस्त संकल्पनेबद्दल बोलूया. नेपोलियन हिल यांच्या the law of सक्सेसमधून आलेली ही संकल्पना आहे, कल्पनाशक्ती. चला तर मग सुरू करूया.
तर सुरुवातच करूया नेपोलियन हिल यांच्या एका जबरदस्त वाक्याने. कल्पना हेच सर्व संपत्तीचे मूळ आहे. आता हे वाक्य ऐकायला खूप सोपं वाटतं नाही का? पण याचा अर्थ खूप खोल आहे. विचार करा, जगातली प्रत्येक मोठी गोष्ट, प्रत्येक मोठं यश याची सुरुवात कुठून झाली? एका छोट्याशा कल्पनेतून.
पण मग खरा प्रश्न इथे उभा राहतो की डोक्यात आलेला एक साधा विचार, एक कल्पना ती प्रत्यक्षात संपत्ती किंवा यशामध्ये बदलते तरी कशी? चला तर आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
यासाठी ना नेपोलियन हिल यांनी एक खूपच सुंदर कल्पना वापरली आहे. ते म्हणतात की आपलं मन म्हणजे एक कार्यशाळा आहे, एक वर्कशॉप, जिथे सगळ्या गोष्टी घडतात. मग ही कल्पनाशक्ती म्हणजे नेमकं काय? तर हीच आहे ती मनाची कार्यशाळा. ही एक अशी जागा आहे, एक मानसिक लॅब म्हणा हवं तर, जिथे आपले जे काही विचार आहेत, जे काही ध्येय आहेत, त्यांना एक नक्कर प्लॅन दिला जातो आणि त्यांना वास्तवात आणण्याची प्रक्रिया सुरू होते.
बरं, या आपल्या मानसिक वर्कशॉपमध्ये आपल्याकडे दोन खूप महत्त्वाची अवजारं किंवा टूल्स आहेत. चला आता आपण कल्पनाशक्तीच्या या दोन प्रकारांबद्दल जाणून घेऊया आणि ते नेमकं कसं काम करतात ते पाहूया.
इथे बघा, हे अगदी स्पष्टपणे मांडलंय. पहिली आहे सिंथेटिक इमॅजिनेशन, म्हणजेच संश्लेषित कल्पनाशक्ती. हिचं काम काय, तर जुन्या कल्पना, जुने अनुभव, जुन्या संकल्पना यांना एकत्र करून काहीतरी नवीन कॉम्बिनेशन तयार करणं. आणि दुसरी आहे क्रिएटिव्ह इमॅजिनेशन, म्हणजे सृजनशील कल्पनाशक्ती. हिला थेट नवीन आयडियाज मिळतात, एकदम फ्रेश. त्यामुळे एकाचा परिणाम म्हणजे सुधारणा, तर दुसऱ्याचा परिणाम म्हणजे थेट क्रांती.
आता हे अजून सोपं करून सांगतो. समजा आपण घरात असलेल्या पदार्थांना एकत्र करून एखादी नवीन डिश बनवली, तर ती झाली संश्लेषित कल्पनाशक्ती. म्हणजे आपण काहीतरी नवीन बनवलं, पण जुन्याच गोष्टी वापरून. पण टेलिफोनचा शोध ही तर एक पूर्णपणे नवीन संकल्पना होती, नाही का? हे झालं सृजनशील कल्पनाशक्तीचं एक उत्तम उदाहरण.
आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. जरी सृजनशील कल्पनाशक्ती खूप पॉवरफुल वाटत असली, तरी जगातलं बहुतेक यश, बहुतेक प्रगती ही संश्लेषित कल्पनाशक्ती वापरूनच साधली जाते. म्हणजे काय, तर ज्या गोष्टी आधीपासूनच आहेत त्यातच सुधारणा करून त्यांना अधिक चांगलं बनवून मोठं यश मिळवता येतं.
ठीक आहे, तर आता आपल्याकडे टूल्स आहेत, कल्पनाशक्तीचे प्रकार समजले, पण याचा वापर करून यशाचा एक पक्का आराखडा, एक ब्लूप्रिंट कसा बनवायचा, चला ते पाहूया.
एक गोष्ट समजून घ्या, कोणतीही आयडिया सुरुवातीला फक्त एक विचारांची लहर असते, एक अस्पष्ट ठिणगी. तिला स्वतःचा असा काही आकार नसतो. कल्पनाशक्ती हे ते साधन आहे जे या ठिणगीला घेते आणि तिला एक ठोस रचना देते, एक आकार देते, जेणेकरून त्यावर काम करता येईल.
आणि ही प्रोसेस तीन सोप्या स्टेप्समध्ये करता येते. स्टेप नंबर 1, तुमच्या डोक्यातल्या त्या विचाराला एक आकार द्या, म्हणजे नेमकं काय करायचंय ते ठरवा. स्टेप 2, ते प्रत्यक्षात आणण्यासाठी एक लेखी प्लॅन बनवा, कागदावर उतरवा. आणि तिसरी, जी खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे यात काय काय अडचणी येऊ शकतात याचा आधीच विचार करा. आता आपण एका खूप महत्त्वाच्या नियमाबद्दल बोलणार आहोत, जो NapoleonHill यांनी सांगितलाय. Use it or lose it. वापरा किंवा गमवा. आणि हा नियम फक्त आपल्या शरीरालाच नाही, तर आपल्या मानसिक क्षमतेला, आपल्या कल्पनाशक्तीलाही तंतोतंत लागू होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपली कल्पनाशक्ती म्हणजे एक मानसिक स्नायू आहे, एक मेंटल मसल.
आणि जसं आपण शरीराचे स्नायू मजबूत करण्यासाठी व्यायाम करतो, तसंच या मानसिक स्नायूलाही व्यायामाची गरज असते. मग ह्याचा व्यायाम कसा करायचा? तर आपलं ध्येय जाणीवपूर्वक डोळ्यांसमोर आणणं, म्हणजे व्हिज्युअलायझेशन करणं, आणि समोर येणाऱ्या समस्यांवर क्रिएटिव्ह पद्धतीने तोडगा काढणं. आणि जर आपण हा व्यायाम केलाच नाही तर हा स्नायू हळूहळू कमजोर आणि सुस्त होऊन जाईल.
ठीक आहे, मग आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्याला एकत्र जोडूया आणि पाहूया की या कल्पनाशक्तीचा अंतिम उद्देश काय आहे, ती इच्छेला सोन्यात कशी बदलते.
कल्पनाशक्ती म्हणजे कॅटलिस्ट आहे, एक उत्प्रेरक. ही ती जादूची गोष्ट आहे जी एखाद्या ध्येयाबद्दलची आपली तीव्र इच्छा घेते आणि तिचं रूपांतर वास्तवात करते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही इच्छा आणि वास्तव यांच्यामधला एक पूल आहे.
आणि फरक तुमच्या समोर आहे. कल्पनाशक्ती नसेल तर काय होतं? एखादी व्यक्ती दिशाहीन असते. तिच्याकडे फक्त एक इच्छा असते, पण कुठे जायचं, कसं जायचं हे माहीत नसतं. या उलट ज्याच्याकडे विकसित कल्पनाशक्ती आहे ती व्यक्ती कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग स्वतः तयार करू शकते.
तर मग आता शेवटी एक प्रश्न, प्रत्येकाच्या मनाच्या कार्यशाळेत असा कोणता आराखडा आहे, कोणती कल्पना आहे जी प्रत्यक्षात येण्याची वाट पाहते? जरा विचार करा.